जय महाराष्ट्र मित्रांनो. जर समजा तुम्ही बांधकाम कामगार असणार तर तुम्ही स्वतःची नोंदणी स्वतः देखील घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने करू शकतात. तर ती कशा पद्धतीने करायची याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. एकदा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्ही घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने देखील स्वतःची नोंदणी घरी बसून करू शकतात आणि शासनाच्या ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत तर त्या योजनांचा या ठिकाणी लाभ देखील घेऊ शकतात. आता सर्वत्र जर आपण बघितलं तर प्रत्येक गावोगावी बांधकाम कामगारांना म्हणजे जे काही अधिकृत नोंदणीधारक बांधकाम कामगार आहेत तर त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या वस्तूंचं वाटप करण्यात येत आहे आणि बऱ्याच प्रमाणावर सर्वत्र गर्दी होताना देखील आपल्याला सध्याच्या घडीला दिसून येते. तर याच्यामध्ये जर समजा तुम्हाला मोबाईलचं पुरेसं नॉलेज असेल तर तुम्ही घरी बसून स्वतःची नोंदणी स्वतः करू शकतात. त्यासाठी तर सर्वात महत्त्वाचं तुमच्याजवळ तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याजवळ स्वतःचा काम केल्याचा 90 दिवसाचा पुरावा असणं गरजेचं आहे. तर ही नोंदणी कशा पद्धतीने करायची याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचे. गुगल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी सर्च करायचे बांधकाम कामगार. ज्यावेळी तुम्ही बांधकाम कामगार असं टाकून सर्च करतात त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीची वेबसाईट दिसते. त्याच्यामध्ये जी एक नंबरची वेबसाईट तुम्हाला दिसते, Maharashtra building and other construction worker, या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती ज्यावेळी तुम्ही क्लिक करतात त्यावेळी तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात. आता पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला आता जी काही पुढची प्रोसेस येते ती पुढची प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी करायची. आता या ठिकाणी तुम्ही भाषा बदलू शकतात. भाषा बदलण्याचा देखील पर्याय वरती देण्यात आलेला आहे, हे बघू शकतात तुम्ही. या मराठी या नावावरती क्लिक केल्यानंतर आता तुमची जी काही भाषा आहे ती मराठीमध्ये होईल. म्हणजे तुम्हाला जो काही फॉर्म फिलअप करायचा आहे तर तो अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी फॉर्म फिलअप करू शकतात. त्यासाठी डॉक्युमेंटसुद्धा जास्त रिक्वायर्ड नसतात आणि एकदा तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही स्वतः देखील त्या ठिकाणी नोंदणी करू शकतात. आता या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे ऑप्शन दिसतील. त्याच्यामध्ये तुम्ही जर ऑलरेडी बांधकाम कामगार म्हणून नोंदणीकृत असणार तर तुम्ही त्याचं रिन्युअल देखील करू शकतात. आता आपण नवीन नोंदणी करतोय म्हणून एक नंबरच्या पर्यायावरती आपण क्लिक करू. या एक नंबरच्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा फॉर्म ओपन होतो. आता इथे सर्वात आधी तुम्ही तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर सेकंड नंबरच्या कॉलममध्ये तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. आधार कार्ड नंबर एंटर केल्यानंतर तिसऱ्या नंबरच्या कॉलममध्ये तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता या ठिकाणी जर समजा तुमच्या घरात 2 किंवा 3 मेंबर असतील तर तुम्ही एका मोबाईलच्या सहाय्याने नोंदणी करू शकत नाही, त्याच्यासाठी वेगवेगळे मोबाईल नंबर त्या ठिकाणी लागत असतात. त्याच्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या बटनवरती क्लिक करायचं आहे.
आता प्रोसीड टू फॉर्म या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक फॉर्म ओपन होतो. आता याच्यामध्ये तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती फिलअप करावी लागेल. सर्वात आधी तुमचं स्वतःचं नाव, त्याच्यानंतर तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव, त्याच्यानंतर तुमचं आडनाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर तुमचं जेंडर निवडायचं आहे, मेल किंवा फिमेल. त्याच्यानंतर वैवाहिक स्थिती तुमची निवडायची, तुम्ही मॅरिड आहेत की सिंगल आहात. नंतर पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर तुमची बर्थ डेट एंटर करायची. आता बर्थ डेट एंटर केल्यानंतर तुमचं वय जे आहे तर ते वय ॲटोमॅटिक त्या ठिकाणी येत असतं. त्याच्यानंतर तुमची कॅटेगरी निवडायची, SC ST जी काही कॅटेगरी असेल ती कॅटेगरी निवडायची किंवा जनरल असणार तर जनरलमध्ये निवडायचं आहे. त्याच्यानंतर पत्ता आधार कार्डनुसार तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी पत्ता टाकत असताना ज्या गोष्टींना स्टार आहे तेवढं जरी माहिती तुम्ही त्या ठिकाणी फिलअप केली तरी चालतं, बाकी कॉलम तुम्ही सोडून दिले तरी त्या ठिकाणी चालत असतं. आता या ठिकाणी सर्वात आधी तुमचं जे काही गाव असेल तर त्या गावाचं नाव टाकायचं. त्याच्यानंतर सिटीच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या गावाचं नाव टाकलं तरी त्या ठिकाणी चालेल. त्याच्यानंतर तुमचं राज्य जे आहे ते बाय डिफॉल्ट आलेलं असेल, जर समजा त्या ठिकाणी आलेलं नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही सर्च करू शकतात. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडून पुढच्या कॉलममध्ये गेल्यावर तुम्ही तुमचं जे काही गाव असेल तर त्या गावाचं नाव त्या ठिकाणी निवडायचं आहे. म्हणजे गावाचं नाव जर समजा तुमचं गावाचं नाव वेगळं असेल आणि तुमचं पोस्ट ऑफिस वेगळं असेल तर त्या ठिकाणी पोस्ट ऑफिस तुमचं निवडायचं आहे. पोस्ट ऑफिस निवडल्यानंतर ॲटोमॅटिक पुढच्या कॉलममध्ये तुमचा जो काही पिनकोड असेल तर तो पिनकोड त्या ठिकाणी आलेला असतो. संपूर्ण फॉर्म अतिशय सोप्या पद्धतीचा आहे, संपूर्ण मराठीमध्ये फॉर्म आहे. तुम्ही आरामात घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने तो फिलअप करू शकतात. आता कौटुंबिक तपशील या ठिकाणी तुमच्या परिवाराचा तपशील या ठिकाणी भरावा लागेल. तर त्याच्यामध्ये सर्वात आधी तुमचं स्वतःचं नाव त्या ठिकाणी आलेलं असेल, जर आलेलं नसेल तर नाव टाकून घ्यायचं आहे. पहिले फर्स्ट नेम, नंतर सरनेम म्हणजे स्वतःचं पहिलं नाव, नंतर आडनाव, नंतर वडिलांचं किंवा पतीचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख आलेली असेल. आपण संपूर्ण माहिती एक एक फिलअप करून घेऊ या ठिकाणी. हा फॉर्म भरल्यानंतर काही दिवसानंतर तुम्हाला फॉर्म ॲप्रुव्हल होतो. ॲप्रुव्हल झाल्यानंतर तुम्हाला ज्या काही वस्तू असतात त्या वस्तूंची म्हणजे सेफ्टी किट असेल, हेल्मेट असेल, डबा असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या बांधकाम कामगारांसाठी ज्या काही वस्तू प्रोव्हाइड करण्यात येतात बांधकाम मंडळामार्फत, तर त्या वस्तू तुम्हाला त्या ठिकाणी भेटत असतात. ज्या पद्धतीने या ठिकाणी बांधकाम कामगारांसाठी वस्तूंचं वाटप करण्यात येतं त्याच पद्धतीने बांधकाम कामगार म्हणून जर तुम्ही अधिकृत नोंदणी केली तर त्याच्यानंतर बांधकाम कामगार मंडळामार्फत वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही योजना आहेत तर त्या योजनांचा देखील तुम्ही या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन घराचं बांधकाम करायचं असेल किंवा तुमच्या मुलांसाठी स्कॉलरशिप असेल किंवा तुमचा जर समजा काम करत असताना अपघाती काही निधन झालं तर त्या ठिकाणी देखील तुम्ही क्लेम टाकू शकतात आणि क्लेम टाकल्यानंतर तुम्हाला तो क्लेम पास देखील होतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला पैसे देखील त्या ठिकाणी भेटत असतात. त्याच्यामुळे खूप सारे फायदे याच्यामध्ये आहेत. तर आपण एक स्टेप बाय स्टेप तुमच्या संपूर्ण परिवाराची माहिती भरून घ्यायची. आता स्वतःचं नाव टाकल्यानंतर जर समजा तुम्ही ऑलरेडी रजिस्टर्ड युजर असणार, म्हणजे ऑलरेडी तुम्ही याच्या आधी नोंदणी केलेली असेल, तर या पुढच्या कॉलममध्ये बाकी माहिती भरायची, किंवा जर समजा तुमची माहिती चुकलेली असेल तर तुम्हाला डिलीटचा देखील कॉलम देण्यात आलेला आहे. त्या क्रॉस मार्कवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची माहिती तुम्ही डिलीट देखील करू शकतात. आणि जर समजा तुम्हाला अजून घरामध्ये काही मेंबर ॲड करायचे असतील तर ॲड मेंबर या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पुढचे कॉलम ओपन होतात या पद्धतीने. तर या ठिकाणी तुम्ही त्यांची देखील माहिती संपूर्ण फिलअप करू शकतात. आणि जर समजा तुम्हाला बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करायची असेल तर ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ऑफलाईन फॉर्म कुठेही सबमिट करण्याची गरज नसते. काही दिवसानंतर तुमचा फॉर्म व्हेरीफाय होतो ऑनलाईन आणि व्हेरीफाय झाल्यानंतर त्या फॉर्मला अप्रुव्हल देण्यात येतं. जर समजा काही क्युरी असेल तर ती क्युरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्यात येते, तर ती क्युरी तुम्ही सॉल्व करायची आणि क्युरी सॉल्व केल्यानंतर तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाल्यानंतर तुम्हाला ज्या काही बांधकाम कामगारांसाठी योजना आहेत तर त्या योजनांचा लाभ देखील तुम्हाला भेटत असतो. आता सर्वांच्या मनामध्ये प्रश्न असेल की बांधकाम कामगार म्हणून कोण नोंदणी करू शकतं, तर याच्यामध्ये जर समजा तुम्ही प्लंबर असणार किंवा बिगारी असणार, तसेच रोडवरती काम करणारे कामगार असणार, सिमेंट स्लॅबचं काम करणारे कामगार असणार, अनेक प्रकारचे कामगार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तुम्ही तिथून तुमची जी काही कॅटेगरी आहे तर ती कॅटेगरी निवडायची आहे आणि कॅटेगरी निवडल्यानंतर मग स्टेप बाय स्टेप तुम्ही पुढचा फॉर्म फिलअप करायचा आहे. संपूर्ण फॉर्म हा मराठीमध्ये देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त विचार करण्याची गरज नाही, आरामात तुम्ही फॉर्म फिलअप करू शकतात. आता आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी जो काही कौटुंबिक तपशील आहे, म्हणजे जो काही आपल्या परिवारामध्ये जे काही आपले इतर सभासद आहेत तर त्या सभासदांची माहिती निवडून घ्यायची. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची की आपण नॉमिनी लावायला विसरायचं नाही. म्हणजे स्वतःचं नाव टाकल्यानंतर आपण आपल्या परिवारातील ज्या व्यक्तींचे नाव ॲड करू तर ॲड केल्यानंतर आपल्याला ज्याला कोणाला नॉमिनी म्हणून लावायचं असेल, म्हणजे वारस म्हणून लावायचं असेल, तर त्याच्या नावासमोर नॉमिनीचा जो काही कॉलम आहे तर त्या कॉलमच्या खाली जो काही गोल चेकबॉक्स दिसतो त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं, म्हणजे तो व्यक्ती त्या आपला नॉमिनी म्हणून म्हणजे वारस म्हणून त्या ठिकाणी लागत असतो. आता बऱ्याच आपल्या मित्रांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की बांधकाम कामगार म्हणून मी तर काम करतो, परंतु मला आता नोंदणी करायची तर मी 90 दिवसांचं सर्टिफिकेट आणायचं कुठून? तर त्यासाठी तुम्हाला जी काही वेबसाईट देण्यात आलेली आहे त्या वेबसाईटवरतीच ते डॉक्युमेंट देखील देण्यात आले आहे, त्या फॉर्मचा नमुना देण्यात आलेला आहे. तिथून तुम्ही तो फॉर्मचा नमुना डाउनलोड करायचा आहे. नमुना डाउनलोड केल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढायची. प्रिंटआउट काढल्यानंतर जर समजा तुम्ही ग्रामपंचायत एरियामध्ये राहत असणार, म्हणजे एखाद्या गावामध्ये तुमचं वास्तव्य असेल तर त्या ठिकाणाहून तुम्ही ग्रामसेवकाचा देखील दाखला घेऊ शकतात किंवा तुम्ही एखाद्या कॉन्ट्रॅक्टरकडे काम करत असणार तर त्या कॉन्ट्रॅक्टरचा देखील तुम्ही त्या ठिकाणी त्या दाखल्यावरती सही शिक्का घेऊ शकतात आणि तोच फॉर्म मग तुम्हाला ते अपलोड करावा लागतो. आता आपण संपूर्ण माहिती भरून घेतलेली आहे. माहिती भरल्यानंतर आता आपण लास्ट स्टेज आहे आपल्या फॉर्म भरण्याची, तर ती स्टेज बघू आपण. हे बघू शकतात. आता नियोक्ता तपशील. आता नियोक्ता तपशील म्हणजे तुम्ही ज्या व्यक्तीकडे काम करत असणार बांधकाम कामगार म्हणून, तर त्या व्यक्तीचा तपशील म्हणजे तुम्ही जो काही ऑफलाईन फॉर्म भरला असेल त्या फॉर्मवरती ज्याचा कोणाचा सही शिक्का घेतला असेल तर त्याचा तुम्हाला या ठिकाणी डिटेल्स फिलअप करावे लागतील. सर्वात आधी तर तुम्हाला तुमचं कामाचा तपशील निवडावा लागेल, म्हणजे तुम्ही नेमकं कोणतं काम करतात, सेंटरिंग कारागीर आहेत, मेसन वर्क, त्याच्यानंतर स्लॅब वर्कर, प्लंबर, जे काही तुम्ही असणार, ज्या कामाशी तुम्ही बिलॉंग करत असणार तर ते कामाचं या ठिकाणी नाव निवडायचं आहे. आणि जर समजा तुम्हाला इंग्लिशमध्ये समजत नसेल तर हे नाव कॉपी करायचं आहे. गुगलवर गेल्यानंतर तुम्ही ते ट्रान्सलेट देखील करू शकतात मराठीमध्ये, तुम्ही त्याचं मिनिंग बघू शकतात आणि त्याच्यानंतर तुम्ही इथून नाव निवडू शकतात. त्याच्यानंतर पुढच्या कॉलममध्ये तुम्ही जर आता जारी करणाऱ्याचा प्रकार म्हणजे आता कॉन्ट्रॅक्टरकडनं तुम्हाला ते सर्टिफिकेट जारी केलेले आहे किंवा ग्रामसेवकाकडनं केलेलं आहे तर त्याचं जे काही ऑप्शन आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर जो काही कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा ग्रामसेवक असेल तर त्यांचा जो काही नोंदणी क्रमांक असेल तो नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. नंतर जो काही ऑफलाईन फॉर्म भरलेला असतो त्याच्यावरती ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्टर सही शिक्का करतात त्यावेळेस ते त्यांचा जावक नंबर टाकतात आणि जो जो काही जावक दिनांक आहे तर तो जावक दिनांक टाकतात. तर ते संपूर्ण माहिती टाकायची. त्याच्यानंतर त्यांचं संपूर्ण नाव टाकायचं आहे आणि पुढं जायचं आहे. पुढं गेल्यानंतर आता इथं तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे. डॉक्युमेंट अपलोडमध्ये सर्वात आधी तुम्ही तुमचा फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आता आपण step by step document upload करून घेऊ. सर्वात आधी आपण आपला फोटो जो काही फोटो अपलोड करू. फोटोचं या ठिकाणी तुम्हाला कॅप्चरचं देखील ऑप्शन देण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने जर नोंदणी करत असणार तर तुम्हाला फोटो त्या ठिकाणी कॅप्चर करू शकतात, म्हणजे फोटो काढून घेऊ शकतात आणि तोच अपलोड करू शकतात. त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर आता जो काही तुम्ही फॉर्म भरलेला आहे 90 दिवसाचा, तर तो 90 दिवसाचा फॉर्म तुम्ही या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि खाली आल्यानंतर जो काही चेकबॉक्स दिसतो तर त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. संपूर्ण फॉर्म एकदा व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. फॉर्म बघितल्यानंतर ज्या काही आपल्या बाबी भरायच्या राहिल्या असतील तर त्या भरून घ्यायच्या आहेत.
आता आपण फायनल या फॉर्मला सबमिट करायचं आहे. सेव्ह या बटनवरती क्लिक करायचं आहे. जसे आपण सेव्ह या बटनवरती क्लिक करू तर त्याच्यानंतर आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होतो. आता इथं सेंड OTP या बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही सेंड OTP या बटनवरती क्लिक करणार त्यावेळी तुमच्या जो काही मोबाईल नंबर तुम्ही एंटर केला आहे त्या मोबाईलवरती एक OTP येतो. तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट OTP या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक रेफरन्स नंबर जनरेट होतो. तो रेफरन्स नंबर तुम्ही लिहून ठेवायचा आहे, जेणेकरून तुमच्या फॉर्मचं स्टेटस तुम्हाला या ठिकाणी चेक करता येईल. मित्रांनो, अपेक्षा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने व्हिडिओला आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.